शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे बदलापूर शहर अध्यक्ष किशोर पाटील आणि इतर पक्षातील पदाधिकारी यांनी बदलापूर रमेशवाडी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून संविधानाच्या प्रतीचे पूजन केले. तसेच देशात संविधानाची विटंबना होत असल्याने निषेधही व्यक्त केला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
एकोणीसशे सत्तेचाळीस स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तीन वर्षानंतर प्रथमच आपलं संविधान लिहिलं गेलं, ते सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलं आणि त्या संविधानाची आता ते जे सरकार आहे सेंट्रलमध्ये त्याची ती विटंबना करायला घेतली आहे या सरकारने, त्याचा निषेधही आपण आज नोंदवतोय. उद्या सव्वीस जानेवारी आहे आणि त्यानिमित्त आपण इथे सर्व शिवसैनिक आणि बाकीचे आपले महाविकास आघाडीचे पण इथे जमलेले आहेत, तेव्हा आम्ही आदरणीय आमचे किशोरजी पाटील यांना विनंती करतो.
कार्यक्रमाचं नियोजन असं की उद्या आहे प्रजासत्ताक दिन. प्रजेचं राज्य असलेलं जे सव्वीस जानेवारीच्या दिवशी स्थापन झालं हे राज्य, आणि त्या दिवशी उद्या मोठा उत्सव साजरा होणार आहे जो पंच्याहत्तरावा आहे, आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. परंतु कुठेतरी काही दिवसापासून असं वाटायला लागलंय की आपल्या लोकशाहीची कुठेतरी हत्या होते, कुठेतरी लोकशाही चेपली जाते, लोकांना लोकशाहीला जे अभिप्रेत आहे ते इकडे कुठेतरी कमी होताना दिसतंय, हळूहळू त्याचा विनाश होताना दिसतोय. म्हणून आम्ही ठरवलं की त्या लोकशाहीला आणि या संविधानाला ज्याचं महत्त्व काय आहे हे लोकांना पटलं पाहिजे, यासाठी आम्ही संविधान चं पूजन केलं इथे. आणि ज्या संविधानाची निर्मिती केली ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांची समिती, या सर्वांना माझा मानाचा मुजरा. आणि त्यांच्यामुळे जो काही आपल्याला लाभ मिळाला आहे, भारताला मिळाला आहे, जगात सर्वात चांगलं म्हणजे लोकशाही जी आहे सत्ता ती भारतात आहे, असे सगळं जग आपल्याकडे लोकशाही म्हणून बघत आहे. आणि आपण कुठेतरी ती लोप पावते आणि आपण शांत बसतोय, हे कुठेतरी थांबलं पाहिजे, यासाठी आजचा उपक्रम होता. धन्यवाद.
संविधान जिंदाबाद आहे, राहील आणि होतं पण. आणि अशा ज्या काही धर्मनिरपेक्ष शक्ती आहेत अशा शक्तीमुळे संविधानाला धक्का पण लागणार नाही आहे. भारतीय जनता ही फार सुज्ञ आहे. भारताच्या लोकशाहीचा अभ्यास हा पूर्ण जगानं केलेला आहे आणि एवढ्या मोठ्या महान महामानवानं जर संविधान लिहिलं असेल त्यात काहीतरी तथ्य डेफिनेटली असेल. त्यांना पण माहीत असेल की मी जे संविधान लिहिलं आहे आज नाही उद्या अशा काही धर्मशक्ती धर्म शक्ती निर जातीवादी शक्ती निर्माण होतील आणि संविधानावरती डोळे मोठे करून वटारून बघण्याची शक्यता आहे. ते फार महान नेतृत्व होतं. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस एवढ्या दिवसाचा बसून त्याग करून एवढं आयुष्य खर्च करून त्या माणसाने घटना लिहिली आहे. उद्या सव्वीस जानेवारी आहे. सव्वीस जानेवारीच्या पूर्वसंध्येला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चरणी आम्ही नतमस्तक झालेलो आहे. संविधानाच्या चरणी आम्ही नतमस्तक झालेलो आहोत. मला तुमच्या माध्यमातून जनतेला सांगायचं आहे की प्रजासत्ताक दिवस हा फक्त लाडू वाटणं, बिस्किट, चहा असं आनंदाचं नाही आहे. या दिवशी देशभक्तीपर गीतं तुम्ही वाजवाच, परंतु प्रजासत्ताक दिनाच्या मागं एवढ्या मोठ्या महामानवाचं हात आहे, कष्ट आहे. ते कष्ट प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक घरात, प्रत्येक सोसायटीमध्ये, प्रत्येक आस्थापना ठिकाणी गेले पाहिजेत. कारण की प्रजासत्ताक दिवस हा कशामुळे पाळतो आपण, तर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच. तर या दिवशी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय घटना ही भारताच्या लोकशाहीच्या स्वाधीन या माणसाने केली होती. म्हणूनच आता हा दिवस जर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केला नसता तर प्रजासत्ताक दिवस भारतामध्ये राहिला नसता. म्हणून या दिवशी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो प्रत्येक सरकारी आस्थापनांना, सरकारी ऑफिसेसला किंवा सोसायटीमध्ये हा तिथं पूजन करून प्रजासत्ताक दिवस हा आपण साजरा करावा, ही माझ्या मनातली एक वैयक्तिक माझी भावना आहे आणि कदाचित सगळ्यांची भावना असेल, कारण की बाबासाहेब आंबेडकर हे माझे तुमचे नाही, अख्ख्या जगाचे होते, विश्वरूप बाबासाहेब आंबेडकर होते. धन्यवाद.
सर, बाबासाहेब आंबेडकरांनी <clears throat> संविधान लिहिण्यापूर्वी एकोणीसशे सत्तावीसला या देशाची मनुस्मृती जाळली होती. त्या मनुस्मृतीमध्ये जे जे घटना आहे मनुस्मृतीची, ती ती घटना, ती ती मनुस्मृती पुन्हा आणण्याचा प्रयत्न करा म्हणजे या भारतीय जनता पार्टीने आर एस एसच्या माध्यमातून या देशावर देशाकडे सुरू आहे. त्यामुळे अमित शहा तो मनुस्मृतीतून निर्माण झालेला एक प्राणी आहे, त्यामुळे तो माफी मागेल असं वाटत नाही. परंतु बाबासाहेबांनी संविधान लिहिताना त्या संविधानामध्ये अशा काही तरतुदी घातलेल्या आहेत का यांच्या बापाने जरी ठरवलं तरी संविधान कधी बदलता येणार नाही. मग संविधान बदलता येत नाही तर काय करायचं, तर अशा प्रकारच्या स्टेटमेंट करायच्या किंवा संविधानाच्या विरो संविधानाच्या आडून काय करता येईल अशा प्रकार या, या देशाची सत्ता असेल भारतीय जनता पार्टीची किंवा या महाराष्ट्राची पूर्णपणे असंवैधानिक सत्ता आहे. या देशामध्ये जे बसलेले आहेत ई व्ही एम मशीनमध्ये घोटाळा करून म्हणा, या राज्यामध्ये बसलेले आहेत, हे संविधानिक यांच्याकडे काहीच नाही आहे. आणि या या निमित्ताने सर्व जो बहुजन वर्ग आहे तोपर्यंत एकत्र येत नाही. खरं म्हणजे सगळ्यांनी एकत्र येऊन ही फाईट केली पाहिजे. संविधान वाचवणं फक्त एका स्पेसिफिक फक्त एका समाजाचं काम नाही आहे. संविधान संविधान हा सगळ्यांसाठी आहे, सर्व धर्मासाठी बाबासाहेबांनी केलेलं आहे.
संविधान लिहून संविधान सभेला सुपूर्द केलं आणि एकोणीसशे एकोणपन्नासला हे संविधान सव्वीस जानेवारीला त्यांनी लागू केलं. आणि त्या सगळ्यांना मी सॅल्यूट करतो की ज्या लोकांनी आपल्या रक्ताचं पाणी करून हा देश घडवण्यासाठी फार मोठा प्रयत्न केलेला आहे. मग ते नेहरू असतील, गांधी असतील, डॉक्टर बाबासाहेबांनी तर घटनाच लिहिलेली आहे, मौलाना आझादही आहेत. म्हणजे अनेक लोक जे संविधान समिती आणि त्या स- त्या खासदार जेवढे होते त्या सर्वांना मी पुन्हा माझ्या वतीने सॅल्यूट करतो. आणि बा भारत देश घडवण्यामध्ये जे सहाशे राज्य होते या देशामध्ये आणि त्यांना एकत्र या एका सूत्रात आणणं सोपं नव्हतं, परंतु हे संविधानाच्या माध्यमातून शक्य झालं. आणि आज आपण जे आज एक एवढ्या उजळ माथ्याने फिरतोय त्याचं कारण आहे भारताचं संविधान. जर भारताचं संविधान जर नसतं तर कदाचित तर मा आमचा एक कवी मित्र बोलतोय, महात्मा फुलेंनी मुलींची शाळा काढली नसती तर पंतप्रधान इंदिरा गांधी झाली नसती, द्रौपदी मुर्मूही झाली नसती. आणि आज आम्ही ज्या आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अत्यंत महत्त्वाचं काम केलं आहे ते स्त्रियांसाठी, का त्यांना एक परिपूर्ण अधिकार दिलेत. मतदानाचा अधिकार तर दिलाच दिला, परंतु ज्या अमेरिकेमध्ये लोकशाहीचा एक मोठा देश गणलं जातं आहे त्या अमेरिकेमध्ये मतदानाचा अधिकार स्त्रियांना नव्हता, परंतु भारत देशामध्ये न मागता स्त्रियांना अधिकार मिळालेले आहेत. आणि अमेरिकेमध्ये तिकडे संघर्ष करावा लागला महिलांना. मी आजच्या दिनी की इथे आमचे सगळे जे सर्व पक्षाचे लोक इथं जमलेले आहेत त्यांच्या वतीने या संविधान दिनाच्या पूर्वसंध्येला, प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला आपण जे इथं सर्व आलात त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. आणि आपण लढूया, कारण ही लढाई विषम जरी असली तरी लढलं पाहिजे, कारण ती ती लढाई ही आपली एकट्याची दुकट्याची नसून ही आपल्या सर्व देशाची लढाई आहे.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.